काढून देणारं सरकार असेल तर हे पैसे मागतं कोण आहे? आणि त्यांची हिंमत कशी काय झाली गरीब आदिवासींकडनं एवढे पैसे मागायचे आणि सांगायचं खोटं काढून देतो. बघा, हे खोटे करून बोलणे करून घेऊन जातात, त्यांचं तिथे कोणी ऐकत पण नाही. तुमचे काम आपोआप पण होतात. हा, गरीबाला दोनशे रुपये रोज मिळतो आणि इथे मागणारे दोन हजार मागतायत. तर याच्यावर पण तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि असे जर मागत असतील तर सगळ्यांनी बंड पण केलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आदिवासी भागात हा चालणारच नाही, हा कुठला चुकीचा प्रकार चालणारच नाही. कोणी सांगितलंय दोन दोन हजार रुपये मागायला? मी पण तहसीलदारांना सांगते, हा गंभीर मुद्दा आहे आणि जर असं कोणी करत असेल नावासहित द्या, माझ्या ऑफिसला पण द्या. किती योजना अशा आहेत की त्या फ्रीमध्येच यायला पाहिजे. मग ते घरकुल असेल, तुमचं आयुष्मानचं कार्ड असेल, तुमच्या गॅसची योजना असेल, किती किती योजना आहेत. असं जर असेल तर सगळ्या ग्रामसेवकांना पण साहेब आपण सूचना द्या. बरेचसे पत्रक माझ्याकडे आलेले आहेत. आता ही विकसित भारत यात्रा आपल्या तालुक्यात बऱ्यापैकी प्रवास करते. गावात आयुष्यमान कार्ड मिळालेत का? पाच लाखाचं कार्ड, आयुष्यमान कार्ड काय काय यांना मिळालेत? हात वरती करा ज्यांना मिळालेत. पाच लाखाचं कार्ड ज्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आयुष्यमान गोल्डन कार्ड, नसेल ज्यांचं त्यांनी ग्रामसेवक मॅडम तुमच्याकडे याद्या असतील, टीएमओ बोलतील त्याच्यावर, त्याच्यासाठी याद्या ग्रामपंचायतीत लावा, त्या याद्या लावा, त्यांचे कार्ड काढून घ्या. पाचशे मला वाटतं इथल्या गावातले किती आहे? पाचशे सत्याहत्तर, त्याच्यापैकी दोनशे चोपन्न लोकांना कार्ड दिले झाले, दिले नाही, वितरण बाकी. काय मुहूर्त मुहूर्तावर ठेवलेत? काय डोंगरी देव गया पुढला डोंगरी देवला देवाना आला. अरे बाबा पंतप्रधान गाडी पार गावला येई लागे ना बाबा, असं काय चालत नाही. पूर्ण पाचशे पंच्याहत्तर सत्याहत्तर मला टाइमलाईन द्या. पाचशे सत्याहत्तरच्या सत्याहत्तर कार्ड कधी देणार? नाही ते झाले अडीचशेच झाले, मला सांगा. ठीक आहे, काही का बरं होत नाहीये? आधार कार्ड, आधार कार्ड.